नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तराखंडमध्ये भागीरथी नदीत बस कोसळून झालेल्या अपघातात बावीस यात्रेकरू ठार तर सात जण जखमी. अहमदनगर औरंगाबाद महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महापालिकांसाठी आज मतदान सुरू, शुक्रवारी होता होणार मतमोजणी. विकास प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी राज्याचा लवकरच विशेष प्रकल्प कायदा. आणि आशियाई युवा अॅथलेटिक्स स्पर्धेत चौदा पदकं पटकावून भारत तिसऱ्या स्थानावर. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्यात काल रात्री नालूपानीजवळ भागीरथी नदीत बस कोसळून झालेल्या अपघातात बावीस यात्रेकरू मरण पावले तर सात जण जखमी झाले आहेत. चारधाम यात्रेनंतर गंगोत्रीचं दर्शन घेऊन यात्रेकरू परतत असताना बस नदीत कोसळली. सर्व यात्रेकरू मध्य प्रदेशातल्या इंदूर इथले होते. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी दोन लाख रुपये तर गंभीर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. अहमदनगर औरंगाबाद महामार्गावर धनगरवाडी गावाजवळ काल मध्यरात्री झालेल्या भीषण अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू झाला. बोलेरो जीप आणि ट्रकची समोरासमोर धडक होऊन हा हा अपघात झाला. जीपच्या चालकाचं नियंत्रण सुटलं आणि त्यानं समोरून येणाऱ्या ट्रकला जोराची धडक दिली. जीपमधले सातही जण जागीच मरण पावले. रायगड जिल्ह्यात पनवेल, ठाणे जिल्ह्यात भिवंडी, निजामपूर आणि नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव महानगरपालिकेसाठी आज मतदान सुरू झालं आहे. पनवेल महानगरपालिकेसाठीची ही पहिली सार्वत्रिक निवडणूक आहे. इथं अठ्ठ्याहत्तर जागांसाठी चारशे अठरा उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. सकाळपासून मतदारांमध्ये मतदानासाठी उत्साह दिसतोय. अत्यंत संवेदनशील असलेल्या मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी यंदा प्रथमच चार ड्रोन्सचा वापर होतोय.
मालेगावमध्ये चौऱ्याऐंशी जागांसाठी मतदान होत आहे. सकाळपासून मतदान अतिशय संथगतीनं सुरू आहे. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेत नव्वद जागांसाठी चारशे साठ उमेदवार रिंगणात आहेत. सकाळपासून उत्साहाचं मतदान होत आहे. उन्हाचा कडाका वाढला असला तरीही मतदारांच्या रांगा कायम आहेत. मात्र मतदान केंद्रांवर पिण्याच्या पाण्याची पुरेशी व्यवस्था नसल्यामुळे मतदारांची गैरसोय होत आहे असं आमच्या बातमीदारानं कळवलं आहे. मतदारांनी रांगा लावून लावल्या असून या तीनही महानगरपालिकांच्या एकूण दोनशे बावन्न जागांसाठी एक हजार दोनशे एक्कावन्न उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. मतदान संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत होणार आहे. मतमोजणी शुक्रवारी होईल. तसंच चंद्रपूरमधल्या नागभीड नगर नेवासा आणि लातूरमधल्या रेणापूर, सांगलीतल्या शिराळा या नगरपंचायतीसाठी सुद्धा आणि मतदान होत आहे. जव्हार, श्रीवर्धन, चिपळूण, दोडामार्गसह एकूण सात नगरपरिषदा तसंच नगरपंचायतीतल्या अकरा रिक्त जागांसाठी पोटनिवडणूक आज होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या भाजपा सरकारनं तीन वर्ष पूर्ण केली आहेत. देशाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी बंदरांचं महत्त्व जाणून सागरमाला प्रकल्प सरकार राबवत आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
साडेसात हजार किलोमीटरची सागरी सीमा आपल्या देशाला लाभली आहे. तिचा फायदा घेऊन विकासाचे अनेक पर्याय आपण शोधू शकतो हे लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपा सरकारनं सागरमाला प्रकल्पाची सुरुवात केली. यातून विकासाचे अनेक पर्याय देशाला उपलब्ध होत आहेत. बंदरांवर आधारित विकासाला चालना देणं हे या प्रकल्पाचं मुख्य उद्दिष्ट. देशाच्या आयात निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना फलदायी ठरेल. सागरमाला प्रकल्पामध्ये जवळपास चारशे पंधरा उपक्रमांचा समावेश आहे. या प्रकल्पाअंतर्गत बंदरांचं आधुनिकीकरण केलं जात आहे. यासाठी आठ लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. यापैकी एकशे एकोणनव्वद योजनांवर एक कोटी बेचाळीस लाख कोटी रुपये खर्च केले जातील. बंदर जोडण्याच्या एकशे सत्तर योजनांवर दोन कोटी तीस लाख रुपये खर्च केले जातील. समुद्र किनाऱ्यांच्या सामुदायिक विकासासाठी असलेल्या तेवीस योजनांसाठी बेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद आहे. बारा बंदरांचं आधुनिकीकरण आणि नव्या बंदरांची निर्मिती करण्यात येईल. त्यामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. बंदर आणि परिसराच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष विकासाला प्रोत्साहन देणं हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. त्यामुळे येत्या काळात देशाच्या बंदरांमधल्या आयात निर्यातीकरता धोरणात्मक आराखडा राबवला जाईल. त्यातून विकास आणि प्रगती साधली जाईल हे निश्चित.
मेट्रो, कोस्टल रोड यासारखे विशेष प्रकल्प राबवताना तांत्रिक बाबींचा अडथळा दूर करण्यासाठी अस्तित्वात असलेल्या कायद्यांचा सर्वंकष अभ्यास करून एक विशेष प्रकल्प कायदा तयार करावा, त्यामुळे विकास प्रकल्प वेळेत पूर्ण व्हायला मदत होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. Coastal road, metro, Mumbai trans harbour link, Nagpur आणि पुणे मेट्रो, समृद्धी महामार्ग आणि सिंचन प्रकल्पांचा मुख्यमंत्र्यांनी काल आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. हे प्रकल्प राबवताना येणाऱ्या अडचणींबाबत कालच्या बैठकीत चर्चा करून त्यावर मार्ग काढण्यात आला. कोस्टल रोड प्रकल्पाच्या दक्षिण विभागाच्या बांधकामाला नोव्हेंबरपासून सुरुवात करावी, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नागपूर मेट्रोचं काम चाळीस टक्के पूर्ण झाल्याची तर समृद्धी महामार्गासाठी सुमारे शहाण्णव टक्के जमीन संपादित झाल्याची माहिती त्यांनी दिली. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत राज्यातले पाच प्रकल्प पूर्णत्वाच्या मार्गावर असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्राला मेट्रोला विशेष नियोजन प्राधिकरण बनवण्यासंदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटीमुळे देशभरातले व्यापारी एका सूत्रात एकत्र येऊन गावगावच्या व्यापारी पेठा समृद्ध होतील, असा विश्वास माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे खासदार दिलीप गांधी यांनी व्यक्त केला. अहमदनगर इथं बेलापूर मर्चंट असोसिएशननं आयोजित केलेल्या आदर्श व्यापारी पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. व्यापाऱ्यांनी सचोटी आणि प्रामाणिकपणे व्यवहार केल्यास बाजारात पत आणि प्रतिष्ठा निर्माण होते, असं सांगत व्यापाऱ्यांना दिले जाणारे पुरस्कार निश्चितच प्रेरणादायी आहेत, अशा शब्दात त्यांनी उपक्रमाचं कौतुक केलं. मान्यवरांच्या हस्ते व्यापाऱ्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
जीएसटी येणं हे या देशात स्वातंत्र्यानंतरचा आर्थिक असा एक मोठा टॅक्सचा मोठा विषय आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे खात्री आणि विश्वास दिला आहे सरकारनं. आणि ह्याच्यात जेवढा ग्राहकांचा फायदा आहे तेवढा व्यापाऱ्यांचा पण फायदा आहे. व्यापाऱ्यांचा फायदा अशा दृष्टीने आहे की याच्यात पारदर्शकता असणार आहे, तुम्हाला डबल टॅक्सचं बर्डन येणार नाही, कुठेतरी त्या वस्तूवर एकदाच टॅक्स लागणार आहे, नंतर टॅक्स लागणार नाही. जर एका ठिकाणी लागला आणि दुसऱ्या ठिकाणी जरी वसूल करायचं असेल तर पहिल्या ठिकाणचा टॅक्स आपल्याला परत मिळणार आहे, म्हणून त्या व्यापाऱ्याला कोणताही त्याचं नुकसान नाही.
बीड जिल्ह्यातल्या केरूळ इथल्या झाकीर शेख या शेतकऱ्यानं सौर पंपाच्या साहाय्यानं शेती करून चांगलं उत्पन्न मिळवलं आहे. शेतात कोणतंही पीक घेण्यासाठी आधी शेख यांना विजेवर किंवा डिझेल पंपावरती अवलंबून राहावं लागे. त्यामुळे त्यांनी राज्य शासनाच्या अटल सौर ऊर्जा योजनेअंतर्गत सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपांसाठी अर्ज केला. नियमानुसार त्यांनी पाच टक्के म्हणजे चौतीस हजार सातशे रुपये भरले आणि त्यांना पाच अश्वशक्तीची मोटर चालू शकेल असं युनिट मंजूर झालं. या सौर पंपाच्या जोरावर शेख यांनी आपल्या चार एकर शेतीत ऊस आणि द्राक्षाची लागवड करत भरघोस उत्पन्न घेतलं.
रब्बी हंगामाला भरपूर विजेचं हे असतात, तुटवडा असतो, त्यामुळे भरणे काय शेतकऱ्यांचे होत नाहीत. त्यासाठी ही सौर ऊर्जेवरील कृषी पंप एकदम फायदेशीर आहे. नियमांच्या काळामध्ये रात्रीची लाईट येते, आठ दिवस रात्रीची, आठ दिवस दिवसा अशी असती. तसं या सौर ऊर्जेचं काही नाही, दिवस उगवला एकदा पंप सुरू झाला पर दिवस मावळेपर्यंत चालूच राहतोय. दोन अडीच तीन एकर भरणं होतं एका दिवसामध्ये, त्यामुळं रात्रीचं जागरण वगैरे करायची आवश्यकता नाही. कारण शेतकऱ्यांनी अर्ज वगैरे करून कृषी पंप घेतले तरी चांगलं फायद्याचंच आहे. पूर्ण शेतकऱ्यांसाठी अत्यंत आवश्यक फायदा आहे.
महिलांनी स्वयंपूर्ण होण्याची गरज असून पुरुष आणि महिला हे एकमेकांपेक्षा वेगळे आहेत हा विचार मुळातून उखडून टाकला पाहिजे असं मत राज्य महिला आयोगाच्या सदस्य देवयानी ठाकरे यांनी काल जळगाव इथं व्यक्त केलं. राज्य महिला आयोग तसंच जिल्हा महिला आणि बालविकास विभागातर्फे आयोजित केलेल्या कार्यशाळेत त्या बोलत होत्या. या कार्यशाळेचं उद्घाटन जिल्हाधिकारी किशोर राजे निंबाळकर यांनी केलं. महिला म्हणजे समाजाला बदलण्याची क्षमता असलेला घटक असल्याचा दृष्टिकोन स्वीकारणारा भारत हा पहिला देश आहे असंही देवयानी ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. ब्रिटनमध्ये मँचेस्टर इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला ब्रिटनकडून जास्त गंभीर श्रेणीचा हल्ला ठरवण्यात आला आहे. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांनी आणखी दहशतवादी हल्ल्याची भीती व्यक्त केली आहे. ब्रिटनमध्ये दहशतवादी हल्ल्याचं मूल्यांकन संयुक्त दहशतवाद विश्लेषण केंद्राकडून केलं जातं. यात पोलीस, सरकारी विभाग तसंच सुरक्षा यंत्रणांच्या तज्ज्ञांचा समावेश असतो. मँचेस्टर हल्ल्यात एकापेक्षा जास्त दहशतवादी सामील असल्याची शक्यता तपास अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. ब्रिटनमधल्या मुख्य ठिकाणी लष्कराचे जवान तैनात करण्यात येणार आहेत. दरम्यान या हल्ल्याची जबाबदारी इसिस या दहशतवादी संघटनेनं घेतली असून कार्यक्रमादरम्यान स्फोटकांच्या साह्यानं हा हल्ला केल्याचं सांगितलं आहे. थायलंडमध्ये बँकॉक इथं झालेल्या दुसऱ्या आशियाई युवा ॲथलेटिक्स स्पर्धेत पाच सुवर्ण, पाच रौप्य आणि चार कांस्य पदकांसह एकूण चौदा पदकं पटकावून भारतानं तिसरं स्थान मिळवलं. चीननं सोळा सुवर्ण, नऊ रौप्य आणि पाच कांस्य पदकांसह स्पर्धेत अव्वल स्थान मिळवलं, तर चीन तेपई पंधरा पदकं मिळवून दुसऱ्या क्रमांकावर राहिला. हवामान. अनुकूल वातावरणामुळे नैऋत्य मोसमी पावसाचं केरळातलं आगमन नियोजित वेळेनुसार येत्या तीस मेपर्यंत होण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या सचिवांनी व्यक्त केली आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आणि विदर्भाच्या उर्वरित भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. नाशिक जिल्ह्यात काल संध्याकाळी काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. काही ठिकाणी वृक्ष कोसळले तसंच घरांचं नुकसान झालं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तराखंडमध्ये भागीरथी नदीत बस कोसळून झालेल्या अपघातात बावीस यात्रेकरू ठार तर सात जण जखमी.
अहमदनगर औरंगाबाद महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महानगरपालिकांसाठी आज वेळेत पूर्ण करण्यासाठी राज्याचा लवकरच विशेष प्रकल्प कायदा. आणि आशियाई युवा अॅथलेटिक्स स्पर्धेत चौदा पदकं पटकावून भारत तिसऱ्या स्थानावर. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.